आदित्य ठाकरेंची औकात काय? पुन्हा सत्ता आल्यावर दिशा सालियन प्रकरणाची चौकशी लावणारच रामदास कदम. आदित्य ठाकरे यांनी दापोलीत गुरुवारी घेतलेल्या सभेनंतर शिंदे गटाचे नेते रामदास कदम हे प्रचंड संतापले आहेत. त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार आगपाखड केली आहे. आदित्य ठाकरे, तुमची औकात काय आहे? दिशा सालियन नावाची मुलगी होती, तिच्यावर बलात्कार झाला, तिला इमारतीवरून ढकलून देण्यात आलं. या प्रकरणात तुझं नाव होतं. तुला मी आज सांगतो, पुन्हा सत्ता आल्यावर या सगळ्या प्रकरणांची चौकशी नाही लावली तर मी माझं नाव रामदास कदम म्हणून लावणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. आदित्य ठाकरे, तू रात्री बाराला बाहेर पडतो, सकाळी पाच वाजता घरी येतो गुपचूप. याचे रात्रीचे धंदे महाराष्ट्राला कळू दे. अरे, आपली अवकात बघून बोलायचं असतं. शिवसेना पक्ष आम्ही वाढवलाय, केसेस आम्ही अंगावर घेतल्या, जेलमध्ये आम्ही गेलो. तुमच्या पक्षासाठी तुमचं योगदान काय? तुम्ही आयत्या बिळावर नागोबा बसल्यात, कोणावर काय बोलताय याचं भान ठेवा. अरे, रामदास कदम यांनी म्हटलंय. रामदास कदम यांच्या जहरी टीकेनंतर आता ठाकरे गटाचे नेते यावर काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. आणि शिवसेनेतील बंडावेळी रामदास कदम आणि त्यांचे पुत्र योगेश कदम हे एकनाथ शिंदेसोबत गेले होते. त्यामुळे या दोघांना धडा शिकवण्यासाठी ठाकरे गटाने दापोलीतील निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे.
दापोलीमध्ये येऊन तुमची अवकात आहे का रे? ती सालियन मुलगी, तिच्या बलात्कार झाला, तिला वरनं फेकलं, त्या प्रकरणात तुझं नाव होतं. तुला आज सांगतोय, पुन्हा सत्ता येईल आणि त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला पुन्हा नाही लावेल तर माझं नाव रामदास कदम नाही. तुला दाखवीन मी. तू रात्री बारा वाजता बाहेर पडतोस आणि सकाळी पाच वाजता गपचूप घरामध्ये येतोस. रात्रीचे धंदे काय करतोस ते पण महाराष्ट्राला कळू दे, समजू दे. हे बोलणार आहे आणि करणार भविष्यामध्ये. आपली अवकात बघून बोला रे. पक्ष आम्ही वाढवलाय, केसेस आम्ही घेतले आहेत, जेल आम्ही भोगले. तुम्ही आयत्या वेळा नावा बसलात बाप बेटा. काय तुमचं योगदान काय पक्षासाठी? कसलं योगदान आहे? कुणावर बोलतोय आपण, काय बोलतोय? भान ठेवा, थोडंसं भान ठेवा.
Bureau report, S B N Marathi, Dapoli.